नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या ऐतिहासिक टप्प्यावर बोलणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आणि त्यावेळची परिस्थिती.
हो, म्हणजे सोळाव्या शतकाचा शेवट आणि सतराव्या शतकाची सुरुवात. तो काळ नेमका कसा होता?
बरोबर. आपल्याकडे जी माहिती आहे त्यावरून आपण त्या काळाचा, महाराष्ट्राच्या स्थितीचा आणि मग महाराजांच्या जन्माच्या महत्त्वाचा विचार करूया.
उद्देश हा की ज्या परिस्थितीत महाराजांचा उदय झाला ती आव्हानं आपल्याला समजून घेता यावीत.
तर कसा होता तो महाराष्ट्र? सोळावं शतक संपत आलं होतं, सतरावं सुरू झालं होतं. म्हणजे बघा, उत्तरेला मुघल,
दक्षिणेला आदिलशाही, निजामशाही
आणि किनारपट्टीवर पोर्तुगीज.
या सगळ्या सत्तांच्या आपापसातल्या लढाया चालू होत्या आणि यात सामान्य माणूस
भरडला जात होता. नुसती युद्ध नाही तर प्रचंड कर, लूटमार.
हो, आणि स्त्रियांवर अत्याचार, सक्तीने धर्मांतर, हे सगळं सर्रास चालू होतं.
म्हणजे स्वतःच्या जमिनीवर राबणारा शेतकऱ्याला सुद्धा अन्नासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागत होतं. किती वाईट परिस्थिती असेल. राजकीय चित्र काय होतं? म्हणजे मराठा सरदार होते ना मोठे मोठे?
होते, मोठे सरदार होते, पण त्यांचं स्वातंत्र्य नावापुरतंच. ते फक्त आपली वतनं, म्हणजे वंशपरंपरागत मिळालेली गावं किंवा जहागिरी सांभाळण्यासाठी परकीय सत्तांची चाकरी करत होते.
म्हणजे मांडलिक बनून राहिले होते.
अगदी मांडलिक. त्यामुळे स्वतःचा स्वाभिमान, स्वतंत्र विचार करण्याची शक्ती, काय म्हणतात त्याला, मनोधैर्य, ते पूर्ण खच्ची झालं होतं.
हम्म, मनोधैर्य खच्ची झालं होतं म्हणजे नेमकं कसं? एखादं उदाहरण देता येईल?
हो, नक्कीच. म्हणजे बघा, अनेक सरदार एकाच वेळी दोन दोन सत्ताधीशांकडून वतनं मिळवायचे. निष्ठा एका ठिकाणी नव्हतीच.
अच्छा.
आज निजामशाहीत, उद्या संधी मिळाली की आदिलशाहीत किंवा मग मुघलांकडे. फक्त स्वतःचा स्वार्थ बघितला जात होता. त्यामुळे एकत्र येऊन काहीतरी उभं करण्याची कल्पनाच नव्हती.
म्हणजे एकी नव्हती आणि सुरक्षिततेची भावना तर दूरच.
अजिबात नाही. लोकांना वालीच कुणी नव्हता. त्यामुळे एक प्रकारची निराशा पसरली होती. असं वाटत होतं की महाराष्ट्राचा आत्माच कुठेतरी हरवलाय. प्रत्येक जन्माला येणारं बाळ जणू गुलामगिरीतच जन्माला येत होतं.
आणि अशा या म्हणजे अगदी काळ्याकुट्ट अंधारात शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस
हो, जिजाऊ मासाहेब आणि शहाजीराजे भोसले यांच्या पोटी एका तेजस्वी बाळाचा जन्म झाला.
शिवाजी हा फक्त एका मुलाचा जन्म नव्हता, हा त्या अंधारात एक आशेचा किरण होता.
अगदी, एका नव्या युगाची सुरुवात होती ती.
हे समजून घेणं महत्वाचं आहे की शिवाजी महाराज फक्त राजे नव्हते किंवा योद्धे नव्हते.
नाही, ते त्याहून खूप मोठे होते. ते एका मूल्याचं प्रतीक बनले, ज्या काळात धर्म, स्त्रियांची प्रतिष्ठा, स्वतःची भूमी सगळं धोक्यात होतं.
तेव्हा त्यांनी स्वराज्य ही कल्पना मांडली.
हो, आणि स्वराज्य म्हणजे फक्त राज्य मिळवणं नव्हतं, ते होतं स्वाभिमानाचं, आत्मविश्वासाचं, मराठी माणसाच्या अस्मितेसाठीचा तो लढा होता.
आणि ही जी तीव्र इच्छा होती त्यातूनच तर त्यांनी वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली.
हो, आपल्या सवंगड्यांसोबत.
ही काही साधी गोष्ट नाहीये.
नाहीच. विचार करा, जिथे मोठे मोठे सरदार माना तुकवत होते, तिथे हा चौदा वर्षांचा मुलगा स्वतंत्र राज्याची भाषा बोलतोय.
हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे.
आता हे राज्य परकीयांचे राहणार नाही, मी स्वराज्य स्थापन करीन. काय जबरदस्त आत्मविश्वास असेल.
आणि हा नुसता भावनिक उद्रेक नव्हता. त्यावेळच्या त्या मांडलिक मानसिकतेला थेट आव्हान होतं ते. एक क्रांती होती ती शपथ.
अगदी.
थोडक्यात काय, तर महाराजांचा जन्म आणि त्यांची स्वराज्याची कल्पना ह्या घटना म्हणजे एक मोठ्या बदलाची नांदी होती.
शतकानुशतकं जी गुलामी होती, जी निराशा होती, त्याला दिलेलं एक शक्तिशाली उत्तर होतं ते.
म्हणूनच त्यांना अंधारातला तेजस्वी सूर्य किंवा रयतेचा राजा म्हणतात. त्यांचा उदय म्हणजे महाराष्ट्रासाठी खऱ्या अर्थाने नवी पहाट होती.
आणि जाता जाता एक विचार खरंच डोक्यात घोळतोय की एवढ्या मोठ्या बलाढ्य सत्ता समोर असताना वयाच्या फक्त चौदाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेसारखी अशक्य वाटणारी शपथ घेण्यामागे कोणती दुर्दम्य इच्छाशक्ती असेल, कोणती प्रेरणा आणि कोणती दूरदृष्टी असेल, जिने पुढे जाऊन एका संपूर्ण समाजाचं भविष्यच बदलून टाकलं.
हम्म.